फेज 1च्या भव्य यशानंतर आर्श रेसिडेन्सी फेज 2चं काम सुरू. आर्श रेसिडेन्सी फेज 2 ए विंग भूमिपूजन समारंभ शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता Arsh residency sales lounge, Agri Samaj hall, Sai hospital समोर, साई मंदिर, नेरळ पूर्व येथे.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा सत्कार कर्जत येथील नामांकित अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला यांच्या वतीनं करण्यात आला. सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
कर्जतच्या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात या संस्थेचं मोठं योगदान राहिलंय. अनेक विद्यार्थी घडवण्याचं कार्य या संस्थेनं केलंय. दरम्यान 2 महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे हे सलग दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अभिनव ज्ञानमंदिर संस्थेच्या वतीनं सत्कार समारंभ आज आयोजित करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष नाना वैद्य, सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी नगरसेवक संकेत भासे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शाळेच्या ध्येय धोरणांवर चर्चा करण्यात आली. तसंच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नवनवीन उपक्रम राबवण्याचा निर्धार देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून या प्रसंगी व्यक्त केला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.